नमस्कार आमच्या चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपलं नाव चर्चेला उभा आहे आपलं उमेदवारी मिळाली कोणत्या मुद्द्याला घेऊन आपण जनतेसमोर जाणार आहोत नमस्कार मी कविता विलास जाडे मी दोन हजार अठरा पासून ग्रामपंचायत कोंडाळी सदस्य असून इथले काम करत आहे बीजेपी रस्ते बनवणे नाल्या बनवणं साफसफाई खांब्याची लाइटिंग बेकणे लाईट आहे का नाही ते बघणे माझे काम रात्रीचे मी बघत राहते कोणी आपल्याला मुलाखतला घरी लेडीज आली त्याचे काम समजून घेणे त्याच्या माहिती सदस्याला किंवा आम्ही आपल्या ग्रामपंचायतला फोन करून ते कामे करत आहोत लाडक्या बहिणी बद्दल फॉर्म कोणी म्हटलं तर तो फॉर्म भरून देणे त्याची माहिती सांगणे कसा काय भरणे महिला बचत ची मीटिंग घेणे कटायची कोण कोणते काम प्रभागात राहिले आहे आणि ते आपल्याला पूर्ण करायचे आहे माझ्या विकास नगरमधली कामं ते अधुरे मी ते आता पुढे जाऊन ते करायचे मला रोड रोड रो चे काही कामं राहिले नाल्या नाल्या बनायच्या थोड्या वाटवातल्या ला। खंबेची लाईन थोडी कोणाके झोप्यात लाईन नाही ती लाईन द्यायची आपण एक महिला महिला सशक्तीकरण आणि महिलांच्या महिलांबद्दल कामाबद्दल त्याचा जर सहभाग त्यानं म्हटलं का मला ताई काम पाहिजे ते काम मला थोडेसे दुसऱ्याकडून करून द्या ते आम्ही त्याला सहभाग करते त्याची माहिती त्याला सांगते का तुम्ही हे फॉर्म भरा ते काम करा त्याच्याकडे कर जा तो आम्ही त्याला सपोर्ट करतो बचत गटातून त्याला लोन उचलून देतो बँकेद्वारे त्याला कोणता उद्योग करायला लावतो कोणाला घरचे काम कोणाला पापड लाटणं कोणाला म्हटलं मशीन लावा घरी पापड उद्योगचा धंदा करा कोणी वड्या करते कोणी पापड लाटते कोणी साड्याचा सा पण टाकते याच्यामध्ये चक्की दा, चक्की सा आटा मिळते आमच्या गटा म्हणून त्याला ती उचलून देणे आपल्या प्रभागात काय आणखी कापडलेले आहेत असे आपल्याला वाटते आमच्या इकडे घरकुल जसे मुला बायाला मिळाले ते घरातून बांधायचे आहे त्याला आम्हाला ते समजून सांगायचं आहे कसं काय घरकुलला कोणते कोणते कागदपत्र लागते ते ते तुम्ही लाडकी बहिणी योजने अंतर्गत किती महिलांना आपण त्यांना लाभ मिळवून दिला इथून लाडक्या बहिणीला मिळून आहे आता पक्षाने जर आपल्यावर विश्वास दाखवला पक्षाने विश्वास दाखवल्यानंतर आपले पक्षाच्या मार्फत कसे काम राहतील आणि आपण काय विचार केलाय कोणते कोणते कि काम आपल्याला करायचे आहे माझ्या प्रभागात भरपूर कामं बघायची रोड बनायचे आहे नाल्या पण बहुत खुल्या आहेत झोपपट्टी पट्टी आमच्या इकडे अशी आहे का तिथे लाईन पण नाही दिलेली आहे त्याला दिलाय वचक हो तुम्हाला थोडे दिवस कामा मी लाईट पण देईन त्याची तर पाण्याची पण सही नाही तर आम्ही त्याला पाणी पण पोहोचवतो दुसरी कोण थोडं त्याच्याकडे घरकुल लागू दिला आहे पण त्याने अजून घर बांधायचेच आहे त्याला घरकुल म्हणून ते घर करायचे आहे तिथं लाईट लाईट नाही आहे खांबा नाही अजून आपल्या प्रभागातल्या लोकांना आपल्या मतदार कशा प्रकारे आपण आव्हान करता आणि काय संदेश देऊ इच्छित जे काम आहे ते आम्हाला सांगापणे सपोर्ट करू भाऊ नमस्कार आमच्या मध्ये आपलं स्वागत आहे यावेळेस आपल्या पत्नी कविता झाडे या रमांगना निवडणुकीच्या उभ्या असणार आहे कशा प्रकारे त्यांचे काम राहणार आहेत आणि या पण ते ग्रामपंचायत सदस्य होते तिथे त्यावेळेस पण कसे काम त्यांनी केलेले आहेत मी विलास मनोहर झाडे माझी पत्नी कविता विलास झाडे ही ग्रामपंचायत सदस्य सात सात वर्षे होती तिने चांगली काम केली आहे वार्डामध्ये नाल्या रस्ते घरगुतीची कामे जी कामगार पेटी वगैरे वाटप वगैरे त्याच्यामध्ये तिने सहभाग घेतला आहे या प्रभागात अगदी काय काय विकास काम रखडलेल्या आहेत ते पूर्ण करायचे राहिले आहेत या प्रभागामध्ये आता नवीन म्हणजे झुडपट्टीचे पक्की मकान करायचे आपल्याला त्याचे पट्टी द्यायचे आहे ते काम थोडे थांबले आहे ते आम्ही निवडून आल्यावरती ते पूर्ण आम्ही करू पक्षाने विश्वास दाखवलेला आहे आणि यावेळेस नगराध्यक्षाचे प्रभाग म्हणून त्यांना तिकीट मिळत आहे उमेदवारी मिळत आहे तर प्रकारे आपण पक्षांना धन्यवाद करू इच्छिता आणि पक्षाचा कसा आपण आभार मानू इच्छितो पक्षाने आमच्यावरती विश्वास दाखवला आम्हाला तिकीट दिली तर आम्ही पक्षावर परिपूर्ण काम करू आणि मला या सर्व प्रभागात कोणकोणते कामं रखवलेली आहे तर पुर, त्याचा आपल्याला पूर्णपणे आणखी विकास करायचा आहे समोर आपल्याला विकास करायचा आहे निवडून आल्यावरती आपण विकास करू